शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 20 जानेवारी 2015ला लोडिंग चालले कोनोकार्पस सजीव कंपाऊंड म्हणून. हे आपल्याला मोठमोठे अपार्टमेंट असेल, कॉलेज असेल, विद्यापीठ असेल, त्याचबरोबर हॉस्पिटल असेल, सर्व बिझनेस सेंटरच्या बाजूला हिरवंगार जे दिसणारं कंपाऊंड म्हणजे कोनोकार्पस. कोनोकार्पस हे जे झाड आहे हे आपल्याला 50 फूट उंचीपर्यंत वाढतं, सरळ वाढतं, ह्याच्यावरती कीड रोग नसतो. त्याचबरोबर एका वर्षात हे 12 ते 15 फूट वाढतं. चारी बाजूला आपण शेताच्या कंपाऊंड म्हणून वापर करू शकतो. त्याचबरोबर हॉटेल असेल, पेट्रोल पंप असेल, या बऱ्याच ठिकाणी मी महाराष्ट्रात जवळजवळ 60,000 एकरवरती कोनोकार्पस लागवड दिलेली आहे. आपल्याकडे प्रत्येक साईजनुसार कोनोकार्पस मिळतो आहे. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री सुधीर फुलारी सर क्लास 1 ऑफिसर आहेत. सरांची जमीन जी आहे बार्शीला, त्याचबरोबर लातूरला. तर लातूरला जे सरांनी नांदगावमध्ये क्रेशर आहेत, क्रेशरच्या बाजूला जी क्रेशरपासून धूळ उडत असते, त्यामुळं त्याच्या कंपाऊंडसाठी कोनोकार्पस हा 1.5 फुटाला लावायचा आहे आपल्याला. त्यामुळं सजीव कंपाऊंड जे होणार आहे हे आपल्याला जलद गतीनं फास्टमध्ये वाढणारं आणि ज्याला जनावरं पण खात नाहीत आणि त्याचबरोबर कीड रोग नाही आणि जिची उंची 50 फूट जाते, तर शेतकरी बंधूंनी शेताच्या कंपाऊंडसाठी कोनोकार्पस लावला फळबाग योजनेच्या बॉर्डरला तरी चालतं, जेणेकरून ज्या उंचीपर्यंत पाहिजे त्या उंचीपर्यंत वाढवू शकतो आपण. आता शॉर्टिंग करून रोपं भरली जातात. बघू शकतो जे लहान खराब रोप वाटते ते असं बाजूला काढलेलं असते. सिलेक्शन करून रोपं भरल्यामुळं शेतकरी बंधूंना सर्व रोपं खात्रीशीर, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता कोनोकार्पस हे झाड असं आहे, 12 महिने हिरवंगार, ह्याची पानगळ होत नाही आणि कडवटपणा असल्यामुळे जनावर खात नाहीत. शेतकरी बंधूंनी शेताच्या कंपाऊंडला चारी मारायची आहेत आणि चारी मारून चारीमध्ये शेणखत, निबळपेंड, थायमेट टाकून ही जी रोपं ज्यावेळी आपण लावली जातात, तर आता ह्या रोपाची किंमत आहे 40 रुपये. 1 किलोच्या बॅगमधलं रोप येतं, 40 रुपयांना आपल्याला कोनोकार्पस हा क्वांटिटी असेल तर घरपोच देता येईल. कोनोकार्पस म्हणजे हा कंपाऊंडसाठी जबरदस्त जे आपल्याला हिरवा लूक येतो. बऱ्याच हॉस्पिटलच्या बाजूला आपण पाहतो, मॉलच्या बाजूला पाहतो, बिझनेस सेंटरच्या बाजूला पाहतो, त्याचबरोबर मोठमोठे कॉलेज असतील, अपार्टमेंट असतील, ह्या ठिकाणी कोनोकार्पसचा वापर केला जातो. वैशिष्ट्य म्हणजे ज्या पाहिजे त्या उंचीवरती कट करता येतं. आता ह्यानंतर आपल्याकडे जो कोनोकार्पस आहे तो 60 किलोच्या बॅगपर्यंत, अगदी 150 किलोच्या बॅगपर्यंत आपल्याकडे रोपं मिळतात. आता हे जे आहे ते 1 किलोच्या बॅगमधलं 40 रुपयाला रोप बसतं. त्यानंतर ह्याच्यापेक्षा मोठी साईज येत्या, ते आपल्याला 3 किलोच्या बॅगमध्ये आहे, ते 70 रुपये पोच बसतं. त्यानंतर तिसरी साईज आहे 14-16, 15 किलोची बॅग येते. उंची त्या 5 ते 6 फूट. रोपाची किंमत 250 रुपये आहे. त्यानंतर 60 किलोच्या बॅगमधला 850 रुपयाला आहे आणि 150 किलोच्या बॅगमधला 2000 रुपयाला आहे. तर अशा प्रकारचा हा कोनोकार्पस आता सरांनी त्याचबरोबर इतरही फळझाडे घेतलेले आहेत. त्यामध्ये बुटकी लोटनमध्ये मलेशियन ग्रीन डॉर्फ जो लावल्यानंतर 2.5 ते 3 वर्षात फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात आपल्या 700 बागा लागलेल्या आहेत. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं आणि रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर अशा प्रकारची खात्रीची रोपं मिळण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, जी नर्सरी 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे आणि लांजामध्ये आपलं दुसरं युनिट आहे, तिथे 160 कामगार आहेत, ते 32 एकरमध्ये युनिट आहे. अशा प्रकारचे खात्रीशीर रोपासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आता ह्यानंतर आपण श्री सुधीर फुलारी सर, जे बार्शीमध्ये इतर फळझाडे पण आपण जी लोडिंग करणार आहोत, अनलोडिंग करणार तिथं, त्यानंतर हीच गाडी वैरागला पण जाणार आहे. श्री अण्णासाहेब भोसेकर म्हणून आहेत, तिने आपल्याकडं नारळ घेतलेला आहे. त्याचबरोबर इतरही फळझाडे ही आपल्या या गाडीमध्ये लोडिंग असणार. शेअरिंगवरती महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. त्याचबरोबर आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी आपल्याला तयार फळझाडे. तर अशा प्रकारचा कोनोकार्पस जो शेतकरी बंधूंना कंपाऊंडसाठी हवा असेल, तिने दिलेल्या नंबरला संपर्क करा. न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी आपल्याला न चुकता दिलेल्या नंबरला संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.